लातूरच्या उदगीर शहरामध्ये मोकाट कुत्र्यांची दहशत पसरली आहे. भटक्या कुत्र्यांचा व्यापारावर हल्ला झालेला आहे. कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये व्यापारी चंद्रकांत वडजे हे गंभीर जखमी झालेले आहेत. शहरामध्ये दररोज पंधरा ते वीस जणांवर कुत्र्यांचे हल्ले होत आहेत आणि त्यामुळे ही चिंतेची बाब आहे. तर लातूरमधला आपण हा व्हिडिओ पाहतोय. Latur उदगीर शहरामध्ये मोकाट कुत्र्यांची प्रचंड दहशत आहे. दररोज पंधरा ते वीस जणांवर हे कुत्रे हल्ले करत असतात, त्यांना चावा घेत असतात. दरम्यान उदगीर शहरातील चोबारा परिसरातील एक व्यापारी आपलं दुकान बंद करत होते. शटरला लॉक लावत असतानाच पाठीमागून येऊन या कुत्र्यानं अचानकपणे त्यांच्यावर हल्ला केला. कुत्र्यांनी त्यांच्या ओठाचे लचके तोडून त्यांना गंभीर जखमी केलेलं आहे.
मला कुत्र्यात चावा घेतल्यानं माझा जबडा बाहेर आलेला आहे. चार पाच कुत्र्याने एक कुत्रा अटॅक केला, चार पाच पळून गेले.
कोण्या ठिकाणी कोण्या ठिकाणी दुकानात दुकानला लॉक लावत होतो
चौवारा चौवारा दुकानला लॉक करताना घटना घडलेली आहे.
आता तुमची मागणी काय?
मागणी काय, ट्रीटमेंट झाली पाहिजे. कुत्र्याची पकडायची तयारी करू द्या, त्याला काय ते घेऊन जाऊन औषध तर घालून मारून टाकू द्या. माझ्यामुळे दुसऱ्याला काही होऊ नये. रोज रोज लेकराला चावा घेऊ लागले. चौवाराचा पट्टा पूर्ण कुत्र्यांना भरून गेलेला आहे.
Zee चोवीस तास.